नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, 2024मध्ये जी पोलीस भरती पार पडली त्याच्या समांतर आरक्षणाच्या मेरिटवर चर्चा आपण करतोय. आता आपण पाहणार आहोत EWS भूकंपग्रस्ताचं मेरिट कसं लागलं होतं. EWS भूकंपग्रस्ताचं जे मेरिट आहे ते सगळ्यात कमी लागलं होतं पुणे ग्रामीणचं, जे 103वर येऊन थांबलं होतं. त्यानंतर रायगडसुद्धा कमी लागलं होतं, 107वर आलं होतं. सगळ्यात विशेष बाब अशी आढळून आली की लातूर या ठिकाणी EWS भूकंपग्रस्तासाठी एक जागा होती, पण उमेदवार उपलब्ध झाला नाही. लातूरला कुणीही फॉर्म भरला नाही किंवा जे 65 मार्क पाहिजेत फिजिकल आणि रिटर्नला तेवढी मार्क तरी मिळाले नाही त्या कॅन्डिडेटला, त्यामुळे ती जागा आयाशी खाली राहिली. मग मेरिट टप कुठं लागलं होतं तर ठाणे शहरचं मेरिट 121वर जाऊन थांबलं होतं. मुंबईसारख्या जिल्ह्याचं मेरिट 119वर गेलं होतं. त्यानंतर नागपूर शहरचं मेरिट 117वर गेलं होतं. हे 2-3 जिल्हे होते की ज्याचं मेरिट खूप टप लागलं होतं. बाकी बऱ्याचशा जिल्ह्यांचं मेरिट तुलनेने खूप कमी लागलं होतं. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा 2025चा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला 80 ते 90 प्लस मार्क सहज घेऊ शकता.